शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसाने शिर्डी शहरासह राहता तालुक्यातील परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला. काही मिनिटांत झालेल्या जोरदार पावसामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली. शिर्डी शहरातील अनेक भागात पाणी साचल्यानं रस्ते वाहतुकीस अडथळा निर्माण झाला, तर अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. याबरोबरच ग्रामीण भागात शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय गंभीर झाली आहे. राहता तालुक्यातील खडके वाके परिसरात कांदा व सोयाबीन पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. आधीच हवामानातील अस्थिरतेमुळे शेतकरी अडचणीत आलेला असताना अचानक झालेल्या या पावसामुळे त्यांची चिंता अधिक वाढली आहे. शेतातील पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर महिनोन महिन्याच्या मेहनतीचा फडशा पडल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. कांदा पिकाची काढणी सुरू असतानाच आलेल्या या पावसामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणावर कुजणे सुरू झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान अपरिहार्य झालं आहे. सोयाबीन पिकांवरही पावसाचा जोरदार परिणाम झाला असून उभ्या पिकाचा घास पाण्यानं हिरावून घेतल्याचं शेतकरी सांगत आहेत. यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून शासनाने तातडीनं पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातून निसटलेला हंगाम पाहता त्वरित मदत न मिळाल्यास ग्रामीण अर्थव्यवस्था आणखीनच ढासळेल असा इशारा देखील स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे. दरम्यान शिर्डी व परिसरातील नागरिक अद्यापही पावसामुळे विस्कळीत झालेल्या दैनंदिन जीवनातून सावरू शकलेले नाहीत. वादळी वाऱ्यासह आलेल्या या मुसळधार पावसाने पुन्हा एकदा हवामान विभागाच्या इशाऱ्यांची प्रचिती दिली असून पुढील काही दिवस पावसाचा अंदाज कायम असल्याने नागरिक आणि शेतकरी यांच्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीची अतिवृष्टी या परिसरामध्ये झालेली आणि काय नुकसान शेतकऱ्यांचं झालं?
या अशी अतिवृष्टी यापूर्वी कधीच झालेली नाही, कारण कोविड काळामध्ये पण अतिवृष्टी झाली होती, परंतु ही परिस्थिती नव्हती. आजची अतिवृष्टी म्हणजे ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिथं पावा शेतामध्ये पण या ठिकाणी तलाव तलाव निर्माण झालेला आहे. जे शेतकऱ्यांची पिकं काढण्यात आलेली होती, सोयाबीन असेल, मका असेल, हे सगळे पिकं आज पूर्ण भुईसपाट झालेले, पाण्यात वाहून गेलेले. काही शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतातून सोयाबीन काढलेली मळणीमधून, ती वाळत घातलेली सोयाबीनसुद्धा या ठिकाणी पूर्ण वाहून गेलेली आहे. ऊसाची पिकं पूर्ण भुईसपाट झालेली आहे. जे कांद्याची पिकाची लागवड झाली होती, त्या लागवडीचे कांदेसुद्धा या ठिकाणी पूर्ण पाण्यात बुडलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याची या ठिकाणी खूप आणि खूपच मोठी हानी हानी झालेली आहे. सरकारकडून एक अपेक्षा आहे का या शेतकऱ्याला चांगली अशी भरपाई मदत या ठिकाणी अनुदानामार्फत मिळावी, अशी मी या राज्य शासनाकडे विनंती करतो की या तेवढी भरपाई येऊन शेतकऱ्याला जे उत्पन्न होतं ते भेटणार नाही, परंतु जास्तीत जास्त कसं देता येईल ही शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि शेतकऱ्याला लाभ भेटावा.
आपल्या अतिवृष्टीने काय अवस्था बळीराजाची झाली?
अचानक अतिवृष्टी झाली म्हणजे काल रात्रीपासून प्रचंड पाऊस पडत आहे, तर अजूनही उघडीचं नाव नाही घेते. आत्ताही थोडा थोडा पाऊस चालूच आहे. त्यामुळे सगळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे सोंगणीसाठी आलेलं पीक त्याचं मोबदला मिळावा अशी शासनाला विनंती करतो.
या परिसरामध्ये नेमकं कशा पद्धतीने पाऊस झाला, ओढे नाले तुडुंब भरून वाहत होते का, काय नेमकी परिस्थिती होती रात्री?
म्हणजे रात्रीच्या झालेल्या पावसामुळं अक्षरशः अजूनही ओढे नाले प्रचंड भरून वाहत आहे. त्या ओढ्या नाल्यांमध्ये पाणी बसत नाही आहे. ते पाणी म्हणजे घरांमध्ये, शेडमध्ये इकडं व्यतिरिक्त घुसलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर त्याची सर्व नोंद घेऊन शासनाने सगळ्यांना मदत करावी अशी विनंती.
काय नाव तुमचं?
प्रमोद बाळासाहेब लावरे.
नेमकी काय परिस्थिती आहे, शेतामध्ये काय पेरलेलं होतं आणि अतिवृष्टीमुळे काय नुकसान झालं?
शेतामध्ये मका, सोयाबीन आणि ऊस या तिन्ही पिकांचं अतिवृष्टीमुळे इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सोयाबीन तर काढताच येणार नाहीत. मकाचं हार्वेस्टिंग आलेल्या मका या लोळलेल्या आहे, ऊस पडलेले आहेत आणि टोटल म्हणजे 100% नुकसान झालेलं आहे. हे पिकं शेताच्या बाहेर काढणंच अशक्य आहे अतिवृष्टीमुळं.
काय मागणी शासनाकडे शेतकऱ्यांची?
शासनाकडे एकच मागणी आहे का बा शासनाने आता सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला द्यावा एवढीच विनंती.